अटल भूजल योजना ही साधारण 2021मध्ये आमच्या सावखेडा गावामध्ये आली. त्यावेळेस गावाचे हाल असे होते की गावामध्ये पाण्याचे प्रॉब्लेम होते. पाणी जनजागृतीविषयी लोकांमध्ये जनजागृती नव्हती. योजना आल्यापासून विविध प्रकारचे प्रशिक्षण हे गावामध्ये होत होते. जळगाव जिल्ह्यातील टीम येऊन आम्हाला वेगवेगळी मार्गदर्शन करत होते. त्याच्यामध्ये आम्ही साधारण गावाच्या गायरानामध्ये साधारण 28 बांध केले. त्याच्यानंतर 20 विहिरींना पुनर्भरण केले. नंतर काही बोरवेल असतील, ग्रामपंचायतच्या विहीर असतील, ह्यासुद्धा आम्ही पुनर्भरण केले. नंतर गावामध्ये पाणी बचतीविषयी सर्व लोकांना जनजागृती केली. एक मिनिट.
नमस्कार, मी निलेश सुदाम महाजन, ग्राम सावखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आमच्या गावात 50 लाखाचं बक्षीस मिळालं. त्यामध्ये आम्ही अटल भुजलमध्ये 50 लाखाचे बक्षीस मिळाले, प्रथम बक्षीस. त्याचं श्रेय आम्ही जवळजवळ 2014पासून कामे सुरू केलेली आहेत, पण ती योजना 21मध्ये 21पासून जास्तीत जास्त कामं आमची झाली. परमपूज्य जनार्दन हरिजी महाराज व भक्तिकिशोर शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गावातील 100 पोरांचा जलक्रांती ग्रुप जमवून या कामांना लोकसहभागात, वर्गणीतून लोकसहभाग असे भरपूर कामं आम्ही या डोंगरा सातपुड्याच्या पायथ्याशी आम्ही केलेली आहेत. त्यातील हा एक पाझर आहे. त्यामध्ये आम्ही जवळजवळ 2000 ट्रॉल्या यातून गाळ काढलेला आहे.
जल ही जीवन है या उक्तीप्रमाणे सावखेडा बुद्रुक, तालुका रावेर या गावाने खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि गेल्या 2 वर्षापासून अटल भूजल योजना ही जी केंद्राची योजना आहे, या योजनेअंतर्गत डार्क झोनमध्ये आलेलं सावखेडा गाव आता त्या गावाची पाण्याची पातळी त्यांनी केलेल्या कार्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत 2 वर्षामध्ये विविध प्रकारच्या 6 मॉड्यूलचं प्रशिक्षण पंचायत राज प्रशिक्षण केंद्र खिरोदा, तालुका रावेर यांच्यामार्फत यशदा पुणे आणि भूजल सर्वेक्षण यंत्रणा महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा स्वच्छता विभाग यांच्या अंतर्गत चालू आहे. आणि या गावातील सर्व पदाधिकारी, सरपंच, जलक्रांती ग्रुप, महिला मंडळ, ग्रामपंचायत महिला सदस्य यांचा यात प्रामुख्याने सहभाग आहे. आणि पाणी बचत करणे, पाण्याचा ताळेबंद तयार करणे आणि पाण्याची पातळी कशी वाढत जाईल याकरता या गावात जलक्रांती ग्रुप आणि विविध माध्यमातून चांगल्या प्रकारे या तरुणांनी काम केलेलं आहे. आणि या सर्वांना पाठिंबा सर्व आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच युवराज कराड साहेब यांनी दिलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे चांगल्या प्रकारचं काम सध्या चालू आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षक म्हणून सुद्धा जबाबदारी पाडलेले श्री संजय बडगुजर, भारती पाटील यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे या गावाला गेल्या 2 वर्षामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आणि
अटल भूजल योजनेतून जळगाव जिल्ह्यातील सावखेडा या गावाचा प्रथम क्रमांक आला. या योजनेचा नक्कीच इतर गावांनी आदर्श घ्यावा आणि जलभूजल क्रांती प्रत्येक गावामध्ये निर्माण व्हावी अशा प्रकारची अपेक्षा आहे. कॅमेरामन सुचेतन फेगडेसह मी राजेंद्र चौधरी, Bharat 24 Taas, जळगाव.